नमस्कार विद्यार्थी मित्रांनो, तुम्हा सर्वांचे या Harish Shinde Laturkar या युट्यूब चॅनलमध्ये त्याच पद्धतीने Harish Laturkar Academy या ॲपमध्ये सहर्ष स्वागत करीत आहे. विद्यार्थी मित्रांनो, तुम्हाला जर वर्षभरासाठी nmms आणि स्कॉलरशिपचे क्लास करायचे असतील तर सर्वांनी आपलं Harish Laturkar Academy हे ॲप डाउनलोड करा. ओके, जर तुम्हाला क्लासबद्दल काही शंका माहिती विचारायची असेल, पालकांना जर चौकशी करायची असेल, पालकांना पालकांनी या नंबरवर तुम्ही कॉल करू शकता, seven nine seven two five two three two two zero. तर पालकांना क्लासबद्दल काही चौकशी करायची असेल तर या नंबरवर तुम्ही कॉल करू शकता. जे विद्यार्थी हा व्हिडिओ युट्यूबला पाहत आहेत त्या विद्यार्थ्यांनी हा आमचा क्लास चालू आहे, हा क्लास रेकॉर्डिंग होतो, मग नंतर हा व्हिडिओ युट्यूबला येतो. जे विद्यार्थी हा व्हिडिओ युट्यूबला पाहत आहेत त्या विद्यार्थ्यांनी या आपल्या चॅनलला लाईक करा, व्हिडिओला लाईक करा, चॅनलला सबस्क्राईब करा आणि हा व्हिडिओ तुमच्या वर्गमित्रांमध्ये शेअर करायला विसरू नका. चला तर विद्यार्थी मित्रांनो, सुरू करूया आजचा घटक समसंबंध शब्दसंग्रह. समसंबंध शब्दसंग्रह हा आजचा घटक आहे, तो आपण सुरू करूया. ओके, पहिला प्रश्न. आता बघा काय काय असतं मी थोडं समजावून सांगतो तुम्हाला. बेसिकली पहिला प्रश्न मी स्क्रीनवर घेतोय. पहिला प्रश्न, जानेवारी जानेवारी जसे मार्च तसे एप्रिल जसे प्रश्न, पर्याय देतो मी तुम्हाला, पर्याय पण देतो. पहिला पर्याय आहे जून, दुसरा आहे जुलै, तिसरा आहे ऑगस्ट, चौथा आहे सप्टेंबर. जानेवारी, मार्च, एप्रिल, जानेवारी जसे मार्च. आता बघा पहिला प्रश्न थोडं मी समजावून सांगतो, एक्सप्लेनेशन करतोय. तर जानेवारी आणि मार्च यामध्ये जो समसंबंध आहे, जानेवारी आणि मार्च काय समसंबंध आहे? जर महिना बारा महिन्याचं बघितलं, बारा महिन्याच्या दिवसाचा कालावधी बघितला तर जानेवारी महिन्यामध्ये एकतीस दिवस असतात, मार्च महिन्यात एकतीस दिवस असतात. हा, जानेवारी जसे मार्च तसे एप्रिल जसे प्रश्नचिन्ह. मग एप्रिल या महिन्यामध्ये किती दिवस असतात? तर एप्रिल या महिन्यामध्ये तीस दिवस असतात. किती दिवस असतात? तीस दिवस असतात. तर तीस, ओके, तीस. मग पर्यायपैकी कोणत्या महिन्यामध्ये तीस दिवस आहेत? तर जुलै, ऑगस्ट आणि सप्टेंबर हा महिना एकतीस दिवसांचा आहे, जून महिना हा तीस दिवसांचा आहे. बरोबर आहे? बरोबर का नाही?
हो सर.
हा, त्यामुळे आपलं उत्तर काय असणार आहे?
हो सर.
जून हे आपलं उत्तर.
सर सप्टेंबर तीसचा आहे ना?
सप्टेंबर पण दिसतंय.
मग हे लॉजिक नाही लागणार, लॉजिक वेगळं लागेल, आपण वेगळं लॉजिक लागेल. सप्टेंबर सुद्धा तीस आहे, जुलै ऑगस्ट बरोबर आहे, सप्टेंबर सुद्धा तीस आहे, हे लॉजिक नाही लागणार.
सर, असं लागणार का
तर
सर, त्यात एक महिना गाळा आहे.
जानेवारीचा?
इकडे बघा,
एक महिना
तर
जानेवारी
पहिलं.
एक महिना सोडला तर येतय.
मार्च, बरोबर आहे. जानेवारीमध्ये एक महिना सोडला तर मार्च येतो, एप्रिलमध्ये एक महिना सोडा जून येतो.
हा.
ठीक आहे, एक महिना सोडून सुद्धा तुम्ही हे लॉजिक लावू शकता.
जून येतो.
ओके, चालते, समजतंय?
हो सर.
ओके, आपण जर दुसऱ्या प्रश्नाकडे.
हो सर.
दुसरा प्रश्न भूगोलावर आहे. हे हे जे प्रश्न आहेत मराठी, इंग्रजी, भूगोल, इतिहास, भूगोल, विज्ञान सगळ्या घटकावर प्रश्न येतात. पाचवी ते आठवीच्या अभ्यासक्रमावर हे प्रश्न आधारित असतात. ठीक आहे. सिंधू सतलज, सिंधू सतलज जसे क्वेश्चन मार्क जसे यमुना. पर्याय पण देतो मी. पहिला पर्याय आहे महानदी, महानदी आता रेज हँड करू शकतो तुम्ही. दुसरा पर्याय आहे गोदावरी, गोदावरी. तिसरा पर्याय आहे कालीगंगा, कालीगंगा. चौथा पर्याय आहे गंगा. गंगा. चला, पहिल्यांदा रेज हँड कोणाचा आलाय बघूया. एकच रेज हँड आहे, संस्कृती कदम. हा सांग संस्कृती.
नाही सर, नाही येत ते मगाचा प्रश्न होता.
ओके, म्हणजे भूगोलाचा अभ्यास कच्चा दिसतोय तुमचा. लक्षात घ्या विद्यार्थी मित्रांनो, सिंधू आणि सतलज. ठीक आहे, आपण थोडं ए आय ची मदत घेऊया का? ए आय ची मदत घेऊया. ओके, थांबा, मला ए आयचा वापर शिकवतो. जे विद्यार्थी रयत शिक्षण संस्थेतले विद्यार्थी आहेत त्यांना पुढल्या वर्षीपासून ए आयचा अभ्यासक्रम त्यांच्या शाळेमध्ये गुरुकुल अंतर्गत चालू होणार आहे. हा, मी तुम्हाला ऑनलाईन ए आय शिकवतो. ओके, आता ही ए I open केलेली आहे. सेंडमध्ये जाऊया, प्रिंट घेऊया, हेच घेऊया. ओके, हा प्रश्न आपला. हा प्रश्न दिसतोय तुम्हाला? हा, आता आपण ए ची मध्ये घेऊया. कोणता ए आय पकडायचा आपण? चॅट जीपीटी घेतला असेल तर चॅट जीपीटी, चॅट जीपीटीचा प्रश्न विचारूया. हो, ए आयचा वापर कसा करायचा आपण शिकूया. Chat G P T, okay, chat G P T आलेला आहे. तर इथं चॅट जीपीटी सांगूया.
सिंधू नदीची उपनदी, सिंधू सिंधू नदीची उपनदी, नदीची उपनदी कोणती? उपनदी कोण? बघूया ते मराठी घेते का चॅट जीपीटी? हो, अरे हे तर तेलुगू चालू आहे बघा.
Oh, good. You found me. Uh,
असू द्या, ह्या मराठी बोर्ड सपोर्ट नाही, तुम्हाला तोंडी सांगून टाकतो. तर बघा मित्र मित्रांनो, सिंधू सिंधू नदीच्या काही उपनदी आहेत. रावी, सतलज, बियास या सिंधू नदीच्या उपनदी आहेत. रावी, सतलज, बियास या काय आहेत? सिंधू नदीच्या उपनदी आहेत. ओके, रावी, सतलज, बियास या सिंधू नदीच्या उपनद्या आहेत. ठीक आहे, तर सिंधू सतलज. तर यमुना, यमुना ही कोणत्या नदीची उपनदी आहे आता तुम्ही सांगा. यमुना कोणत्या नदीची उपनदी आहे तुम्ही सांगा पर्यायपैकी. एवढं तर आलं पाहिजे तुम्हाला. महानदी, गोदावरी, कालीगंगा, गंगा. अरे आरटीएस दिलेले विद्यार्थी तुम्ही, मग हे जमत नाही. यमुना कोणत्या नदीची उपनदी आहे?
गंगा.
यमुना नदी कुठे आहे सांगा बरं.
गंगा. गंगा.
यमुना नदी कुठे आहे? दिल्लीला आहे, उत्तर भारतात आहे, बरोबर आहे. तर यमुना नदी ही गंगा नदीची उपनदी आहे. महानदी ही नदी ओरि ओरिसा राज्यात वाहते. गोदावरी नदी ही आपल्या राज्यात वाहते, महाराष्ट्र राज्यामध्ये. कालीगंगा नावाची नदीच नाहीये. ओके, जशी आपली मानगंगा तसं कालीगंगा नाव केले नदीचं, गंग नदीच नाहीये. गंगा ही काय आहे? गंगा नदीची उपनदी यमुना आहे. गंगा नदीची उपनदी काय आहे? यमुना ही गंगा नदीची उपनदी आहे. उत्तर काय असणार आहे? उत्तर असणार आहे पर्याय क्रमांक चार, गंगा. ओके, पर्याय क्रमांक चार गंगा. कळतंय? आपण चॅट जीपीटी विचारूया.
हो सर.
चॅट जीपीटीचा वापर आपल्याला जमला पाहिजे. ओके,
सर प्रश्न मराठी.
मराठीत टाकूया, मराठीत टाकूया बघूया. अं, सिंधू नदीच्या उपनद्या. सिंधू जसे प्रश्न टाकूया आपण डायरेक्ट. सिंधू जसे सिंधू जसे सतलज, सतलज, सिंधू जसे सतलज तसे मार्क तसे यमुना, यमुना.
बघा, आलेले चॅट जीपीटी. हे बघा, उत्तर आहे बघा. यह अनुपाती अॅनॉलॉजी है. अॅनॉलॉजी म्हणजे काय आहे? समसंबंध आहे. ओके, हे अनुपाती म्हणजे काय आहे? समसंबंध आहे. काय म्हणते? सिंधु सतलज, सिंधु सतलज यमुना. या सिंधु से तात्पर्य है इंडस नदी और सतलज एक अन्य नदी है जो सिंधु नदी प्रणाली का हिस्सा है. अब इसी प्रकार एक प्रमुख नदी है तो हमें वह नदी ढूंढनी है जो यमुना नदी की प्रणाली का हिस्सा हो. प्रणाली म्हणजे मुख्य नद्या, हा मुख्य नद्या खोरं. ठीक आहे, तर सही उत्तर आहे गंगा. तर सिंधू ही सतलज, सतलज ही सिंधू नदीची उपनदी आहे. त्या पद्धतीनं यमुना नदी ही गंगा नदीची उपनदी आहे. त्यामुळे तुमचं उत्तर काय? गंगा. चॅट जीपीटी उत्तर दिलेलं आहे. बहुतेक चॅट जीपीटीला मराठी लँग्वेज शिकवली नाही वाटते, हिंदीमध्ये उत्तर देते. काही हरकत नाही, त्याला आपण म्हणूया मराठीतून दे बाबा उत्तर म्हणूया त्याला. थांबा बरं, आपण प्रॉम्प्ट देऊया. प्लीज मराठी वरील प्रश्नाचे स्पष्टीकरण द्या. वरील वरील करून द्या. हा, आलं बघा मराठी. हे बघा, दिसते का रे? सिंधू सतलज प्रश्नचिन्ह यमुना अनुपातीचा अर्थ विचारला. अनुपाती म्हणजे समसंबंध विचारलाय. सिंधू नदी त्याला इंडस असं म्हणतात, तर सतलज नदी ही काय आहे? नदी प्रणाली म्हणजे उपनदी आहे, प्रमुख उपनदी आहे. बघा, उपनदी आहे, असं उपनदी आहे. ओके, त्याचप्रमाणे यमुना नदी ही काय आहे? गंगा नदीची उपनदी आहे. ओके, अशा पद्धतीने चॅट जीपीटीचा वापर करू शकता. आता तुम्हाला चॅट जीपीटीचा वापर शिकवू का? असं शिकवलं मग तुम्ही माझं होमवर्क एका दहा सेकंदात करणार. म्हणजे चॅट जीपीटीला आपण कोणताही क्वेश्चन पेपर टाकला, क्वेश्चन काढून आन्सर देतो चॅट जीपीटी, आन्सर देतो सगळं. पण परीक्षेत काही चॅट जीपीटी वापरायला परवानगी आहे का?
शिकवा सर.
परीक्षेत चॅट जीपीटी वापरायला परवानगी आहे का?
नाही.
नाही. त्यामुळे चॅट जीपीटी वापरायची नाही.
नाही.
परीक्षेत चॅट जीपीटी असणार आहे तुम्हाला? नसणार आहे. पण चॅट जीपीटी वापरायची नाही, लक्षात ठेवा. ओके, पुढल्या पेजवर जाऊया. पुढला प्रश्न आहे रेडिओ. थोडा अवघड प्रश्न आहे, रेडिओ सोपा आहे. प्रश्न क्रमांक तीन, गोदावरी गोदावरी जसे सह्याद्री, गोदावरी जसे सह्याद्री, गोदावरी जसे सह्याद्री, तसे तापी जसे तुम्हाला हिंट देतो, गोदावरी नदी ही सह्याद्री पर्वतातून उगम पावते, तर तापी नदी कोणत्या पर्वतातून उगम पावते? पर्याय देतो तुम्हाला, पर्याय लिहून घेता तोंडी, पर्याय मी सांगतो, तोंडी लिहून घ्या. पहिला पर्याय आहे ब्रह्मगिरी, पहिला पर्याय आहे ब्रह्मगिरी, दुसरा पर्याय आहे अरवली, तिसरा पर्याय आहे सातपुडा, चौथा पर्याय आहे विंध्याद्री, विंध्याद्री. हा तृप्तावटे व्हिडिओ बंद करून बसू नको, डीपीला फोटो ठेवला स्वतःचा, जसं काय मला वाटतं व्हिडिओ चालू आहे. ओके तृप्तावटे.
सर, चौथा पर्याय काय आहे?
विंध्याद्री लिहून दाखवतो.
तर तिसरा पर्याय कोणता आहे?
विंध्या सातपुडा, तिसरा पर्याय आहे सातपुडा. भूगोलाचा अभ्यास पाहिजे आता बेटा, सर्व विषयांचा अभ्यास लागतो, मराठीचा अभ्यास लागतो, विज्ञानचा अभ्यास लागतो आणि इतिहास भूगोलचा अभ्यास लागतो, तेव्हाच हा घटक तुम्हाला सुटतो, नाही तर सुटणार नाही. बऱ्याच मुलांची मार्क जातात ना, हे समसंबंध वर्गीकरण इकडे जातात. इतर विषयांचा ज्यावेळेस संबंध येतो किंवा इतर विषयांचा ज्यावेळेस रेफरन्स संदर्भ येतो त्यावेळेस बुद्धिमत्तेचा मार्क जातात. म्हणजे बुद्धिमत्ता जी आपल्या विषय शिकवायचा आहे त्यात मार्क जात नाही, पण इतर विषयाचा रेफरन्स आला की मार्क जातात. ठीक आहे. हा प्रज्वल सांग.
सातपुडा.
बरोबर आहे. गोदावरी नदी ही सह्याद्री पर्वतातून उगम पावते, तापी नदीतून कोणती नदी उगम पावते? सातपुडा, सातपुडा पर्वतातून तापी नदी उगम पावते. कळते? पुढल्या प्रश्नाकडे जाऊ. प्रश्न क्रमांक चार. स्वातंत्र्य, स्वातंत्र्य जसे पारतंत्र्य, पारतंत्र्य तसे दुही जसे. सोपं आहे, पर्याय द्यायची गरज नाही मला वाटत. पर्याय मी थोडी सांगतो. पहिला आहे ऐक्य, पर्याय लिहून घ्या. पहिला पर्याय ऐक्य, दुसरा पर्याय एक, तिसरा पर्याय समानता. एक मिनिट, आधी प्रश्नचिन्ह आहे मग आहे. पहिला पर्याय ऐक्य, दुसरा एक, तिसरा समानता आणि चौथा पर्याय आहे दुफळी. दुफळी. पर्याय परत सांगतो. पहिला पर्याय ऐक्य, दुसरा पर्याय एक, तिसरा समानता, चौथा दुफळी. विरुद्धार्थी शब्द आहेत. स्वातंत्र्य, पारतंत्र्य एकमेकांचे विरुद्धार्थी शब्द आहेत. शिवराज सांग.
सर एकल.
उत्तर काय?
परत सांग उत्तर.
एकल.
ऐक्य. पर्याय क्रमांक एक उत्तर येणार आहे ऐक्य. स्वातंत्र्य, पारतंत्र्य एकमेकाच्या विरुद्धार्थी. ऐक्य, ऐक्य म्हणजे एकजूट, ऐक्य दुही, दुही म्हणजे फूट पडणे. हा, हे एकमेकाच्या विरुद्धार्थी. उत्तर काय येणार? ऐक्य हे उत्तर येणार आहे. कळतंय सर्वांना?
हो सर.
हा, पुढचा प्रश्न क्रमांक पाच.
हो सर.
वाल्मिकी, वाल्मिकी जसे रामायण, रामायण, वाल्मिकी जसे रामायण, व्यास जसे क्वेश्चन मार्क, व्यास जसे क्वेश्चन मार्क. पर्याय तोंडी सांगतो, पर्याय तोंडी सांगतो. पहिला पर्याय भारत, पहिला पर्याय भारत, दुसरा जय, दुसरा जय, पहिला पर्याय भारत, दुसरा जय, तिसरा शाकुंतल, तिसरा पर्याय शाकुंतल, तिसरा पर्याय शाकुंतल, चौथा पर्याय मृच्छकटिक. चौथा पर्याय लिहून दाखवतो. चौथा पर्याय मृच्छकटिक, मृच्छकटिक. परत सांगतो पर्याय. पहिला पर्याय भारत, दुसरा जय, तिसरा शाकुंतल, चौथा मृच्छकटिक. चला सांगा, कुणी सांगत नाही. बर, सोपं करतो. वाल्मिक ऋषींनी काय लिहिले रे?
रामायण.
रामायण लिहिले.
रामायण.
मग व्यासांनी काय लिहिले सांगा बरं?
महाभारत लिहिलीत.
महाभारत लिहिले.
महाभारत.
पण सर पर्याय म्हणजे महाभारत नाहीये.
महाभारत.
पर्याय महाभारत आहे का? नाहीये. पहिला पर्याय काय? भारत, दुसरा जय, तिसरा शाकुंतल, चौथा मृच्छकटिक. मग सर कसं करायचं? तर महाभारताचं दुसरं नाव आहे जय. काय नाव आहे? जय. त्यामुळे आपलं उत्तर काय आहे?
जय.
जय उत्तर असणार आहे. कळतंय?
हो सर.
प्रश्न किती चालू आहे? पाचवा ना? प्रश्न पाचवा,
सर सहावा.
सहावा आहे सर.
सहावा का? बरं ठीक आहे. प्रश्न सहावा. लक्षद्वीप, लक्षद्वीप, लक्षद्वीप बेट आहे बरं का. अरबी समुद्र, अरबी समुद्र, अंदमान, अंदमान क्वेश्चन मार्क. पर्याय लिहून घ्या, पर्याय तोंडी सांगतो मी, पर्याय लिहून घ्या, तोंडी सांगतो पर्याय. लक्षद्वीप अरबी समुद्र, अंदमान, पहिला पर्याय हिंदी महासागर, पहिला पर्याय हिंदी महासागर, दुसरा पर्याय स्वातंत्र्यवीर सावरकर, दुसरा पर्याय स्वातंत्र्यवीर सावरकर, तिसरा पर्याय बंगालचा उपसागर, तिसरा पर्याय बंगालचा उपसागर, चौथा पर्याय काळे पाणी, चौथा पर्याय काळे पाणी. विश्वजित पाटील व्हिडिओ ऑन करून सांग. विश्वजित पाटील.
सर, चौथा पर्याय काय आहे?
चौथा पर्याय काळे पाणी. हा विश्वजित सांग उत्तर.
बंगाल बंगालचा उपसागर.
बंगालचा उपसागर, बरोबर आहे, बरोबर आहे.
उपसागर. हा.
लक्ष द्या विद्यार्थी मित्रांनो, काय आहे लॉजिक यामध्ये? तर लक्षद्वीप हे जे बेट आहे ते अरबी समुद्रातले बेट आहे, तर अंदमान हे काय आहे? बंगालच्या उपसागरातलं बेट आहे. पुढचा प्रश्न, प्रश्न क्रमांक सात. पायथागोरस, पायथागोरस कोण आहे सांगा? पायथागोरस हा कोण आहे?
गणितज्ञ.
गणितज्ञ आहे. पायथागोरस क्वेश्चन मार्क. तसे आर्यभट्ट, आर्यभट्ट तसे भारतीय. पायथागोरस कोणत्या देशातला आहे, कोणत्या देशातला नागरिक आहे हे शोधायचं आहे. हा चला घ्या, आठवा पर्याय घ्या. पहिला पर्याय इटालियन, पहिला पर्याय इटालियन, पहिला पर्याय इटालियन, दुसरा पर्याय, पहिला पर्याय इटालियन, दुसरा पर्याय ब्रिटिश, दुसरा पर्याय ब्रिटिश, तिसरा पर्याय चीनी, तिसरा पर्याय चीनी, चौथा पर्याय ग्रीक, चौथा पर्याय ग्रीक. हा शिवतेज सांग.
ब्रिटिश.
नाहीये. तहरीम
ग्रीक.
ग्रीक. तुम्हाला सातवे झाले, पायथागोरसचे प्रमेय मी सातवीला शिकलाय, शिकलाय का नाही? मग तुम्हाला आई आहे, तुम्हाला यायला पाहिजे. ओके, पायथागोरस कुठले आहेत रे? ग्रीक देशातले आहेत, ग्रीक देशाचे नागरिक होते, ग्रीक. तर आहे ग्रीक.
चला पुढच्या प्रश्नाकडे आपण जाऊया. पुढचा प्रश्न on your screen. Mic mute ठेवा, कोणाचा माईक ऑन आहे. आठवा प्रश्न पाहूया आपण. विजापूर जसे गोल घुमट, विजापूर जसे गोल घुमट, विजापूर जसे गोल घुमट तसे आग्रा, आग्रा जसे क्वेश्चन. पर्याय देऊ, पर्याय घ्या. पहिला पर्याय ताजमहाल, पहिला पर्याय ताजमहाल, दुसरा पर्याय कुतुब मिनार, दुसरा पर्याय कुतुब मिनार, तिसरा पर्याय लाल महाल, तिसरा पर्याय लाल महाल, चौथा पर्याय चार मिनार. चौथा पर्याय काय आहे? चार मिनार. हा शंभूराज सांग.
ताजमहाल.
ताजमहाल बरोबर आहे. विजापूरच्या आदिलशहानं विजापूरला गोल घुमट बांधलेलं आहे, एक मस्त वास्तुशिल्पकला आहे. त्या पद्धतीनं आग्र्याला काय आहे? ताजमहल आहे. आग्र्याला ताजमहल कोणी बांधले सांगा रे? आग्र्याला ताजमहल कोणी बांधले?
शहाजहान.
शहाजहान, बादशाह शहाजहाननं बांधलेलं आहे.
बादशाह शहाजहान.
कोणाच्या स्मरणात बांधलेलं आहे?
त्यांच्या पत्नीचं.
त्यांच्या पत्नीच्या स्मरणात बांधलेलं आहे. ओके, पुढच्या प्रश्नाकडे बघतो. नववा प्रश्न, वैशाख चैत्र, वैशाख चैत्र क्वेश्चन मार्क जानेवारी, क्वेश्चन मार्क जानेवारी. चला विचार करा. तुमचं सामान्य ज्ञान जबरदस्त असलं पाहिजे बघा ह्या टॉपिकसाठी.
मम्मी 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 आओ.
अरे कुणाचा का माईक ऑन आहे तुझा तनुष्का? माईक म्यूट करून मम्मीला आवाज दे. हा, तुला कोण सांगते याचं उत्तर?
आता कोणत्या महिन्यात चालू आहे सांगा बरं मराठीतला? बरं, रेज हँड आलाय. मुग्धा सांग,
सर फेब्रुवारी येईल.
कसं स्पष्टीकरण सांग.
सर वैशाखच्या आधी चैत्र येतो, मग फेब्रुवारीच्या आधी जानेवारी येतो.
बरोबर आहे. तर चैत्र महिना चालू आहे आपला, गुढीपाडव्यापासून चैत्र महिना मराठी महिना सुरू झाला. चैत्र वैशाख, चैत्र नंतर कोणता महिना येतो? वैशाख येतो. मग जानेवारी नंतर महिना कोणता येतो? फेब्रुवारी येतो. इतकं सोपं आहे हे. मराठी महिने बारा पाठ पाहिजे. चैत्र, वैशाख, ज्येष्ठ, आषाढ, श्रावण, भाद्रपद, आश्विन, कार्तिक, मार्गशीर्ष, पौष, माघ, फाल्गुन. लहानपणी शाळेत पाठ केलेले आमच्या जिल्हा परिषद शाळेमध्ये म्हणायला यायच्या मला आठवड्याचे वार सात, सोमवार, आमच्या हर्षुवार म्हणते आठवड्याचे वार. मग मी लहानपणी पाठ माझ्या लक्षात आहे, तुम्हाला अजून लक्षात नाही? मराठी महिने विसरलाय तुम्ही. लक्षात घ्या, मराठी महिने तर पाठ पाहिजेच पाहिजे. तर मराठी महिने त्याच पद्धतीनं कोणत्या मराठी महिन्यामध्ये कोणता सण येतो हे सुद्धा पाठ पाहिजे. यावर सुद्धा प्रश्न पडलेले आहेत. ओके, कोणत्या मराठी महिन्यामध्ये कोणता सण येतो यावर सुद्धा प्रश्न पडलेला आहे. चैत्र महिन्यात कोणता सण येतो, श्रावणात कोणता सण येतो, आषाढात कोणता सण येतो, यावर सुद्धा प्रश्न स्कॉलरशिप परीक्षेला विचारलेले आहेत. ते सुद्धा पाठ असणं आवश्यक आहे. ओके, आता आज तुम्हाला दहावा प्रश्न घेतो मी, शेवटचा एक प्रश्न घेतो आणि होमवर्क देतो तुम्हाला. समसंबंधीचा होमवर्क देणार आहे आज मी तुम्हाला, समसंबंध शब्दसंग्रहाचाच होमवर्क देणार आहे. काल होमवर्क द्यायचा राहिलाय, पण परवाचा होमवर्क सर्वांनी पाठवला नाही बरं का. बरं का आरुष, होमवर्क करायचा. पुढचा प्रश्न, दहावा प्रश्न, वेळ थोडा राहिलाय, फास्ट. शहामृग, शहामृग अंडज. शहामृग कसं आहे? अंडज आहे. अंडज म्हणजे अंड्यातून जन्मतो. तसं क्वेश्चन मार्क जरायुज. जरायुज आणि अंडज हे प्राण्यांचे जन्माचे कसे जन्मतात त्यानुसार प्रकार पडतात. पर्याय घ्या. पहिला पर्याय साप, दुसरा कासव, तिसरा वटवाघूळ, चौथा पाल. हा शिवराज सांग.
सर ऑप्शन परत सांगा.
साप, पहिला पर्याय साप, दुसरा कासव, तिसरा वटवाघूळ, चौथा पाल.
चौथं काय आहे?
ऑप्शन नंबर येतो वटवाघूळ. अंडज म्हणजे काय रे? जे अंड्यातून जन्मतात त्यांना अंडज असं म्हणतात. तर कासव, साप आणि पाल हे अंड्यातून जन्मतात.
हो.
तर वटवाघूळ काय? वटवाघूळ पिल्लांना जन्म देतात, म्हणजे पिल्लांना जन्म देतात त्याला जरायुज असं म्हणतात. ठीक आहे. तर आपलं उत्तर काय असणार आहे? आपलं उत्तर असणार आहे वटवाघूळ. ठीक आहे. शेवटचा एक मिनिट चालू आहे, मीटिंग संपेल एक मिनिटानंतर. लक्षात ठेवा विद्यार्थी मित्रांनो, काय करायचंय तर होमवर्क करायचंय व्यवस्थित पद्धतीनं. ठीक आहे. मला माहित आहे तुमची परीक्षेचा अभ्यास करताय आणि किती अभ्यास करताय ते पण मला माहित आहे. म्हणजे किती अभ्यास, किती तुमची परीक्षा अवघड आहे. तर पॅटची परीक्षा आहे, सोप्या परीक्षा आहेत पॅटच्या. मराठी, इंग्रजी, गणित तर काही बघायचं काम नाही. हा, थोडा अभ्यास करावा लागेल, विज्ञानला करावा लागेल तुम्हाला अभ्यास, हा सायन्स करावं लागेल, मॅथला करावं लागेल. मॅथला पण काय बेसिक पासून येतं, बेरीज वजाबाकी भागाकार गुणाकार सगळंच असतं त्याच्यामध्ये. ठीक आहे. आणि त्यानंतर तुम्हाला इतिहास भूगोल अभ्यास करावा लागेल. ठीक आहे. तर क्लास आपला चालू.